नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. परंतु ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. परंतु ठरलं तर मग ही मालिका एका अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. यामध्ये आता मालिकेत दिवसेंदिवस बदल होताना पाहायला मिळणार आहे. या दरम्यान आता या मालिकेत एक मोठे ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आता आपल्याला ठरलं तर मग या मालिकेत मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. यामध्ये महिपत हा रिटायर्डचा पोलीस सरंजावे याला किडनॅप करून त्यांची हत्या करताना दिसणार आहे. महिपत हा सरंजावे याला किडनॅप करून जबरदस्ती विष पाजताना दिसणार आहे. त्यामुळे ठरलं तर मग या मालिकेतील पोलीस इन्स्पेक्टर सरंजावे यांचे निधन होताना पाहायला मिळणार आहे. परंतु मालिकेच्या प्रेक्षकांना हे बिलकुल आवडलेले नाही. प्रेक्षक हा प्रोमो पाहून प्रचंड भडकले आहेत. असं फालतू प्रोमो दाखवण्यापेक्षा ही मालिका लवकरच बंद करा, अशा फालतूपणा आम्हाला बघायचा नाही. टी आर पीसाठी हे लोक खूप खालच्या थराला जात आहेत, अशा कमेंट्स करत आहेत. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का आणि या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.